चोपडा शहरातील बोहरा गल्लीमधील जुन्या दोन इमारती सततच्या पावसामुळे रात्री अचानक पडल्या. इमारतीतील दुकानांमध्ये असलेले संपूर्ण साहित्य तर इमारतीखाली दबल्या गेल्याने दुकानदाराचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाले आहे. सदर ही घटना रात्री झाल्यामुळे मोठा अनर्थ टळला, कारण हा परिसर दिवसा नेहमी गजबजला असतो आणि पोळा सण असल्याने खरेदी करण्यासाठी ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणावर नागरिक येत आहे. सदर जीर्ण बिल्डिंगची कल्पना नगर परिषदेला दिली होती, इमारत मालक यांनी सांगितले. चोपडा तालुक्यात सतत सुरू असलेल्या पावसामुळे जीर्ण झालेल्या घरांच्या भिंतीच्या पडझडीच्या घटना समोर येत आहे, परंतु प्रशासनाने जीर्ण व धोकादायक इमारतीचा सर्वे करून त्या इमारतीतील नागरिकांना रूम खाली करण्याच्या सूचना देण्यात आला.
15 दिवसांनी कंटिन्यूस पाऊस सुरू होता, त्यामुळे ती बिल्डिंग खाली आली. आधी दोघांची खराबच होती आणि त्याच्यात ही पण चालली गेली.
काय होतं त्याचं दुकान कसलं होतं ते?
दुकान हार्डवेअरचं, पाईप फिटिंगचं, सर्व काही त्याच्यात मशीनचं सर्व सामान होते. बाकीचं आता पोळ्याचं बाजार होतं, तर पोळ्याचं पण सामान आणलेलं होतं त्याच्यात.
वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी, ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो, कष्ट करतो. पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जातं. अशा अस्मानी संकटांनी maharashtraत अनेकांचं अतोनात नुकसान झालं. स्वप्नांबरोबर अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला, भक्कम आधार दिला. केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली. लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात 25% अग्रिम रक्कम जमा केली. आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.